नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. ती महत्त्वाची बातमी काय आहे तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी आत्महत्यांवर सरकारचा मोठा निर्णय, वारसांना मिळणार 20 कोटींची मदत. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या शेतकऱ्यांच्या वारसदारांना आता 20 कोटींची मदत मिळणार आहे. परंतु याच्यामध्ये काय नियम आहे, काही अर्ज करावा लागणार आहे का, कागदपत्र काय लागणार आहेत, कोणकोणते शेतकऱ्यांचे वारसदार पात्र असणार आहेत, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवरती पहिल्यांदाच आले असणार तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळणार आहेत. तर चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी आत्महत्या प्रकरणातील मृत शेतकऱ्याच्या संबंधित वारसाला वेगळीच मदत मिळावी यासाठी शासनाकडून 20 कोटींचा निधी सर्व विभागीय आयुक्तांना उपलब्ध करून दिला आहे. याबाबतचा शासन निर्णय नुकताच जाहीर करण्यात आला असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. मदत व पुनर्वसन मंत्री जाधव पाटील यांनी सांगितले, राज्यामध्ये नापिकी, कर्जबाजारीपणा व कर्ज परतफेडीचा तगादा या तीन कारणांमुळे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या वारसाला मदत दिली जाते. महसूल, कृषी, गृह आणि सहकार विभागामार्फत तपासणी करून ही मदत दिली जाते. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या वारसाला मदत करण्यासाठी विभागीय आयुक्त तथा नियंत्रक अधिकारी कोकण यांना 12 लाख, पुणे 1 कोटी 6 लाख, नाशिकसाठी 3 कोटी 39 लाख, छत्रपती संभाजीनगर 4 कोटी 92 लाख, अमरावती 6 कोटी 96 लाख आणि नागपूर विभागीय आयुक्त यांना 3 कोटी 75 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. राज्य शासनाने उपलब्ध करून दिलेला हा 20 कोटींचा निधी मुंबई शहर व मुंबई उपनगर हे दोन जिल्हे वगळता राज्यातील उर्वरित जिल्हाधिकाऱ्यांना विभागीय आयुक्तामार्फत वितरित करण्यात येणार आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसा तातडीने मदत देण्यासाठी सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात उणे प्राधिकार पत्रावर निधी आहरित करण्यासही मान्यता देण्यात आली आहे. यामुळे निधी अभावी आणि निधी मागणी प्रस्ताव पाठवून त्या शासनाची मंजुरी घेणे या कारणास्तव मदत देण्यासाठी होणारा विलंब टाळला जाणार असल्याचेही मदत व पुनर्वसन वसन मंत्री जाधव पाटील यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या <clears throat> शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे ते मग नापिकी असू द्या, कर्जबाजारीपणा असू द्या किंवा इतर कोणतं कारण असू द्या, त्या कारणामुळे जर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली असेल तर त्यांच्या वारसांना आता 20 कोटी रुपयांची मदत हे सरकार देणार आहे आणि नक्कीच हा कमीत कमी त्या शेतकऱ्यांच्या वारसांना एक दिलासा नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, सरकारने जर असं शेतकऱ्यांना मदत करत गेले तर शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या आत्महत्येचं पाऊल उचलावं लागणार नाही. आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा निधी किंवा योजना काढण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या भावाला आधीच तुम्ही मालाला आधीच भाव द्या, शेतकऱ्यांसाठी नवीन योजना सुरू करा, तंत्रज्ञान उपलब्ध करून द्या. अशा खूप साऱ्या योजना शेतकऱ्यांसाठी तुम्ही जर आधीच केल्या तर शेतकऱ्यांवर आत्महत्येचं पाऊल उचलण्याची वेळ येणार नाही. तर आपण असो आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमचं म्हणणं काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.